नमस्कार मंडळी, तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सर्व माझ्या गोड ताईंना गोड गोड शुभेच्छा. तर इथं मी सकाळी उठून घरातले कामं आवरून घेतलेले, देवाला स्नान वगैरे विडा अवसर केलेला आहे, देवाला नैवेद्य उपहार पण दाखवलेला आहे. आणि इथं मी बनवत आहे आता चपात्या. चपात्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. इथं बनवायची आहे मला पनीरची भाजी. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
मोती, काय खायचं तुला?
आणि इथं आमचा मोती बसलेला आहे.
पनीरची भाजी खायची?
त्याला पनीरच्या भाजीचा वास आला की तो घरामध्ये येऊन बसतो.
अरे.
त्याला पनीरची भाजी खूप आवडते. आणि इथं मी गरमागरम अशा चपात्या बनवून घेत आहे. आम्हाला थोड्याशा बिना तेलाच्याच चपात्या लागतात. मला तर बिलकुलच तेल चालत नाही, पण मिस्टरांना थोडंसं तेलाच्या बनवावंच लागतात. तर मस्त पनीरच्या भाजीबरोबर अशा चपात्या तयार आहेत. आणि आज आम्ही काही पुरणपोळ्या बनवलेल्या नाही, साधंच जेवण बनवलेलं आहे.
काय पाहिजे?
आणि इथं पहा आलेले आमची माऊ, तिला पण भूक लागलेली आहे.
पीठ. आ?
तिला पीठ दिलं खायला की ती एकदम खुश होती.
घे.
जोपर्यंत मी खायला येत नाही तोपर्यंत नुसती माऊ माऊ करत राहते. आणि तिला बघून हो का मोत्याला तर रागच आलेला आहे, तो कसा पाहतोय माझ्याकडं. आणि इथं मिस्टर आले होते, त्यांना मी चहा बनवून दिलेला आहे. आणि मस्त इथे आपली पनीरची भाजी पण तोपर्यंत रेडी आहे. तर असं आहे आजचं आपलं पंचमीचं जेवण. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.